Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत एका 14 वर्ष वयाच्या बालकाला खेळताना रोप वायरचा गळफास लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शहरातील दुर्गामाता पाण्याच्या टाकीजवळ ही घटना घडली आहे. येथे राहणारा अमोल संजय मळवाडे, वयवर्ष 14, या बालकाचा मृत्यू झाला आहे. सायकलला लावण्यासाठी असलेल्या रोपवायर कुलपाचा फास लागून बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत नागरिकांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की अमोल मळवाडे हा इयत्ता 9वीत शिकत होता. आई वडील मोलमजुरी करतात. अमोल हा शाळेतून आल्यानंतर दुपारी क्लासला जाणार होता. त्याचे मित्रही त्याला क्लाससाठी बोलवायला आले होते. घरात किराणा दुकानातील साहित्य आणण्यासाठी अमोल गेलेला होता. दुकानातून आल्यानंतर घरातून दप्तर घेऊन तो क्लासला जाणार होता. अमोल घरी दप्तर आणण्यासाठी गेला, मात्र तो क्लासला आला नाही. त्यामुळे त्याचे मित्र त्याला बोलवायला घरी गेले. मित्रांनी त्यास बाहेरून हाक दिली, मात्र त्याने प्रतिसाद दिला नाही. शेजारी राहणाऱ्या रहिवाशांनी घरात जाऊन पाहिले असता अमोल यास वायर रोप लॉकचा लोखंडी जिन्याला फास लागल्याचे आढळून आले. खेळत असताना त्याच्या गळ्याला फास लागल्या असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. वायर लॉक जिन्याला बंद होऊन गळफास लागला आहे. लोखंडी वायर रोप ग्राइडरने कापून काढण्यात आला. तातडीने बालकास शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. अमोलच्या दुर्दैवी मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मुलाचा मृत्यू झाल्याने त्याच्या आईने हंबरडा फोडला होता. वडिलांना आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी समजल्यानंतर त्यांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता.